आधी लहान मण्याकडून सुरुवात करायची आणि त्या ठिकाणी डोळे मिटवायचे आणि आपल्या गुरुमाऊलीचं ध्यान करत करत गुरुमाऊलीची मूर्ती डोळ्यासमोर घेऊन नामस्मरण करायचं आहे. सर्वांना ठाईच करा एक चित्त म्हणल्यासारखं ठाईची बैसुनी करा एक चित्त या ठिकाणी असं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करताना डोळे मिटून गुरु महाराजांचं ध्यान करायचं आहे. तुम्हाला नामस्मरण करताना त्या मूर्तीचं दर्शन आपल्या डोळ्यासमोर झालं पाहिजे, असं त्या ठिकाणी आपल्याला नामस्मरण करायचं आहे. सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. अत्री ऋषी अनुसया माता की जय. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. सब साधू संतन की जय. सर्वांनी डोळे मिटवा, टाईट बसा. नामस्मरण करत असताना सर्वांनी एका चित्तानं नामस्मरण करा, मन एकाग्र करा, चित्त स्थिर करा आणि गुरुमाऊलीची, ज्याच्या त्यानं गुरुमाऊलीची मूर्ती डोळ्यासमोर आणून त्या ठिकाणी नामस्मरण करा.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु महाराज की जय. सर्वांचं नामस्मरण झालं. आता याच ठिकाणी 128 वेळा श्री गुरुदेव दत्त आपल्या सर्वांना म्हणायचं आहे. मी समोर म्हणणार आहे, तुम्ही सर्वांनी मन स्थिर करून, डोळे मिटून, चित्त स्थिर करून माझ्या मागे श्री गुरुदेव दत्त म्हणायचं आहे. मी ज्या स्वरात म्हणतो त्या स्वरामध्ये तुमचा आवाज आला पाहिजे. 128 वेळा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं आहे. सर्वांनी शांत बसा. एक साथ सावधान, टाईट बसा. मन स्थिर करा, चित्त स्थिर करा. गुरुमाऊलीचं ध्यान करत या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त म्हणा.
श्री गुरुदेव दत्त. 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 सद्गुरु महाराज की जय. अजून एकदा सर्वांनी डोळे मिटून शांत चित्तानं मन स्थिर करून हातातली समरणी खाली ठेवा मांडीवर आणि सर्वांनी डोळे मिटून हात जोडून गुरुमाऊलीचं 5 मिनिट ध्यान करा. गुरुमाऊलीला आपल्या डोळ्यासमोर आणा आणि त्या मूर्तीचं दर्शन घ्यायचं आहे. सर्वांनी मन स्थिर करा, चित्त स्थिर करा. समरणी मांडीवर ठेवून घ्या आणि लगेच हात जोडून गुरुमाऊलीचं ध्यान करा. सद्गुरु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मन शांत झालं का? चित्त स्थिर होतं का? कोणाकोणाला गुरुमाऊलीचं दर्शन झालं डोळ्यासमोर?
नामस्मरण करत असताना गुरुमाऊलीची मूर्ती डोळ्यासमोर आणून त्या ठिकाणी नामस्मरण करायचं. कधी नामस्मरण करताना दररोज सकाळी उठल्यावर किंवा सायंकाळी आपण कोणत्याही कामात राहू, दररोज गुरुभक्ताचं काम आहे, उठल्यावर आधी स्नान करायचं, त्यानंतर एकतरी समरणे, एकतरी माळ त्या ठिकाणी आपल्याला नामस्मरण करायचं दररोज उठून. आणि सायंकाळी जेव्हा आपण शेतातून कामावून येतो, कुठूनही कामावून आलो तरी त्या ठिकाणी आल्याच्या नंतर स्नान करायचं किंवा हातपाय धुवून त्या ठिकाणी गुरु महाराजांचं ध्यान करत एक समरणी त्या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. आणि हे जर करत असताना आपलं मन ज्या ठिकाणी शांत होते ते फक्त या ठिकाणी आहे नामस्मरण. त्या ठिकाणीच आपलं मन असं शांत होते. बाकी कुठेही तुम्ही मन लावा, त्या ठिकाणी तुमचं मन शांत होणार नाही. मनाला शांती जिथं भेटेल ते फक्त एकच साधन आहे, नामस्मरण. त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा जेव्हा गुरु महाराजांचं नामस्मरण करसाल, जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला त्या ठिकाणी शांती पाहिजे असेल, त्या ठिकाणी तुम्ही नामस्मरण करत बसा एका चित्तानं. त्यावेळेस तुमच्या मनाला त्या ठिकाणी जागेवरच त्या ठिकाणी तुम्हाला शांती भेटेल. हे गुरु महाराजांचं वाक्य ध्यानात ठेवा. सद्गुरु महाराज की जय. संत समर्थ बाळगीर महाराज की जय. संत समर्थ बाळगीर महाराज की जय. संत समर्थ बाळगीर महाराज की जय. चला, पालखीची वेळ झालेली आहे. सर्व भक्त मंडळी.